स्वागत आहे सर्वांचं. तर आज मी चार प्रकारच्या chatanya बनवून दाखवणार आहे. छान अशा चविष्ट ह्या chatanya होणार आहेत. तर इथे बघा आपण हे साहित्य घेतलं आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत, तर शेंगदाणे घेतले आहे. जवसाची चटणी बनवणार आहोत, तर इथे जवस घेतला आहे, तीळ आणि हे काळं कराळ आहे ते घेतलं आहे. त्यासाठी मी इथे लसूण घेणार आहे, लाल सुकी मिरची आणि खडे मीठ घेणार आहे. बस एवढंच साहित्य घेणार आहे. तर सर्वात आधी आपण हे जवसची चटणी बनवून घेऊ. तर जवस जे आहे ते मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे, चांगलं तडतड होईपर्यंत. जास्तही भाजायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसंच हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे छान असं तडतडायला लागलं की लगेच काढून घ्यायचं आहे. आता ह्याच पॅनमध्ये तीळ भाजून घेऊ आपण. तिळालाही जास्त वेळ लागत नाही भाजायला आणि पॅन गरम असल्यामुळे तीळ पटकन भाजले जातात. तर इथे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण चटणी किती बनवायची आहे त्या अंदाजाने घ्यायचं आहे हे प्रमाण. तीळही छान असे तडतडायला लागले आहेत. आपण तीळ काढून घेऊ. आता हे जे काळं कराळ घेतलं आहे ते पण भाजून घ्यायचं आणि छान असं मंद आचेवरच भाजायचं आहे. म्हणजे जी चटणी होणार आहे ती खमंग आणि चविष्ट अशी चटणी होणार आहे. कराळे भाजला आहे, हे पण काढून घ्यायचं. आता इथे मी शेंगदाणे आधीच भाजून घेतले आहे. आता लाल मिरची आपण भाजून घेणार आहोत. तर ह्या सर्व मिरच्या मी एकत्रच भाजत आहे. यामधल्या आपण थोड्या थोड्या घेऊन chatanya बनवणार आहोत. एकदा भाजल्या की सर्व एकत्रच भाजल्या जातात. मिरच्यासुद्धा छान अशा भाजल्या आहेत, काढून घेऊ.
तर ह्या मिरच्या थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण chatanya वाटून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ. इथे शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते, ते टाकून घ्यायचे मिक्सरच्या जारमध्ये. इथे छोटा जार घेतला आहे मी. यामध्ये लाल मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून मी थोड्या जास्त प्रमाणात घेत आहे. लसूण पाकळ्या टाकायच्या आहे भरपूर अशा आणि खडे मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडं खडे मीठ नसेल तर साधा आपलं बारीक मीठ टाकलं तरी चालेल. आता हे आपण वाटून घेणार आहोत. चटणी तयार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी चटणी वाटून तयार झाली आहे. ही आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. लाल मिरची अख्खी नाही घेतली तरी चालेल, लाल तिखट आपलं जे घरचं तिखट आहे ते घेऊ शकता. आता ही शेंगदाण्याची चटणी आपण साईडला ठेवून देऊ आणि याच जारमध्ये दुसरी चटणी बनवून बनवून घेणार आहोत. यामध्ये हे काळं कराळ टाकायचं आहे, लसूण पाकळ्या, भाजलेल्या लाल मिरच्या, मिरच्या तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि हे जे खडे मीठ आहे ते टाकायचं. आता हे सुद्धा आपण वाटून घेणार आहोत. तर ही कराळाची चटणीसुद्धा तयार आहे, ती आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर ही पण चटणी तयार आहे, ही आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि याच जारमध्ये हे भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, लाल मिरची टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं. आता मी हे थोडंसं आधी फिरवून घेते, नंतर लसूण टाकते यामध्ये. तर ही तिळाची चटणीसुद्धा तयार झाली आहे. मी आधी तीळ वाटून घेतल्याच्या नंतर लसूण टाकला आहे आणि परत एक फिरून घेतला आहे एक वेळेला.
तर ही अशी छान चविष्ट चटणी तयार झाली आहे तिळाची सुद्धा. तर आता ही पण साईडला ठेवून देणार आहोत आपण. आणि आता ही चौथी चटणी जी जवसची बनवणार आहोत ती भाजलेले जवस यामध्ये टाकायचे आहेत. थोडंसं मीठ टाकायचं, खडे मीठ घेत आहे मी, लाल मिरची. आणि हे आधी मी फिरवून घेते, नंतरच लसूण पाकळ्या टाकते. तर आता ही जवसाची चटणीसुद्धा तयार झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे याला. तर आता ही सुद्धा आपण चटणी या वाटेमध्ये काढून घेणार आहोत. मस्त ह्या अशा chatanya बनवून ठेवायच्या आणि बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि छान जेवणासोबत चटण्याचा स्वाद घ्यायचा आहे. तर आपल्या ह्या चार प्रकारच्या chatanya तयार आहेत. कशा झाल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.